के वाय सी करण्याची मुदत ही वाढवत आहोत म्हणजे जेणेकरून ज्या काही जी ततिवृष्टी झाली पूर परिस्थिती झाली तिथल्यांनाही महिलांना ई के वाय सीसाठी त्या ठिकाणी अधिकची मुद्दतीतून त्यांना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करता येईल या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे वडिलांचंही निधन झालेलं आहे अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत म्हणजे म अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट्स नाही आहेत त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिवोर्सचे न्यायालयांच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट्स असतात म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट्स असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल तिच्या पतीचंही निधन झालं आहे आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा त्या डॉक्युमेंट्स जर तिथल्या अंगणवाडी सेविकेकडे उपलब्ध करून दिले तर ती त्याची जी सर्टिफिकेट आहे ते सी डी पी ओकडे देऊन त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतील आम्ही आजच त्या संदर्भातला शासन निर्णयसुद्धा निर्गमित करत आहोत त्याच्यामध्ये ज्या ज्या गावातल्या किंवा शहरातल्या तिथल्या अंगणवाडी केंद्र आहेत ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे आहेत इन द मीन वाईल त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वेबसाईटवर पण तशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम हे सुरू आहे रोज साधारणपणे चार ते पाच लाख महिलांचं ई के वाय सीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी होत आहे मधल्या कालावधीमध्ये थोडं एक दोन लाखावरती संख्या आलेली होती पण नंतर पुन्हा एकदा त्या वेबसाईट आणि संबंधित विषयांवर काम करून आता ती पूर्वपदावर आलेली आहे तर या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब आणि दादा यांच्या सूचनेनुसार आपण ती एकतीस डिसेंबरपर्यंत मुदत वाढवतो